नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वात दर भेटले 7412 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7520 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आलेली 68 क्विंटलची, किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेबल, आवक आलेली 1700 क्विंटलची, किमान दर भेटले 7130 रुपये, कमाल दर भेटले 7520 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली 607 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7220 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 650 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 6835 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 9850 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7525 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1930 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7450 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.